विद्यार्थ्यांना वाहनांची नियमावलीबाबत मार्गदर्शनपर माहिती. तुगाव, तारीख एकोणतीस. येथील जिल्हा परिषद प्रशाला तुगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील इयत्ता आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांना स्टुडंट पोलीस कॅडेट अंतर्गत पी एस I Iqbal Sayyad व त्यांचे मदतनीस पोलीस नाईक अतिश सरपळे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना वाहनाबद्दलचे नियम सांगण्यात आले. प्रत्येक महिन्याला मार्गदर्शन या टीममार्फत करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी सांगितले. मार्गदर्शक इक्बाल सय्यद व अतिश सरपळे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष व शिक्षक बांधव, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ट्रिपल सीट वाहनावर कधी ट्रिपल सीट जाऊ नका. एक तर तुम्हाला वयाच्या अठरा वर्ष पूर्ण होतोवर तुम्हाला वाहन चालवण्याचा अधिकार नाही, सगळ्यात महत्त्वाचं. जोपर्यंत अठरा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला वाहन, कुठलंही वाहन चालवता येत नाही. पन्नास सीसीच्या आतील फक्त वाहन चालवता येतं. उदाहरणार्थ चार्जिंगवरची सायकल, <laughs> सायकल मोटरसायकल नाही. आणि ट्रिपल सीट फिरणं किंवा आता ऑनलाईन दंड आहे, माहिती आहे ना तुम्हाला, मोबाईल सारखं. मग ते ते चलन जर फाटलं तर आपणाला तर त्याचा दंड होतोच, परंतु आपल्या वडिलांना किंवा ज्याच्या नावावर गाडी आहे त्यांना देखील तो दंड होतो. त्यांना शिक्षेची तरतूद आहे. आता नवीन कायद्याप्रमाणे शिक्षेची तरतूद झाली आहे, सहा महिने शिक्षा आहे त्यांना. जर अल्पवयीन मुलाला गाडी चालवण्यास दिली तर पालकाला शिक्षा आहे त्यात.
लिहून घ्या हे नियम, तुम्हाला माहीत राहू.
हा, लक्षात ठेवा. कसं जर एखाद्या ठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण तुम्हाला दिसत असेल, इथं मारामारी व्हायला लागली किंवा चोरी व्हायला लागली, तर तुम्ही काय करता त्यासाठी? बोला बोला, बिंदास सांगा. एक मित्रत्व नातं आहे आपलं. आवाज येत नाही का तुम्हाला?
वन डबल झिरो आहे का? पोलिसांना कॉल लावायचा.
Number
One double zero.
नाही नाही वन डबल झिरो नाही. आता त्यासाठी एक हेल्पलाईन काढलेली आहे, एकशे बारा. लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा आपल्या, एकशे बारा. पहिलं होतं शंभर नंबर, परंतु आता नाही.